संध्याकाळी सहा वाजेपर्यंत अविरत चालणार आहे, तरी आपण शांततेने हा कार्यक्रम ऐकावा आणि कार्यक्रम चालू असतानाच आपल्याला जागेवर नाश्ता आणि पाण्याची व्यवस्था केलेली आहे, त्याच्यामुळं बाहेर उठून कुठून कुणी जाऊ नये मी एकदा परत विनंती करतो आणि महेंद्र भाऊंना विनंती करतो की त्यांनी आपला कार्यक्रम कंटिन्यू करावा.
विद्यापीठ होतं. वामनदादांच्याकडे जो शब्द साठा होता तो कोणाकडेच नव्हता. म्हणून वामनदादांची गाणी कशी होती, वामनदादांनी काय केलं, उभ्या हयातीमध्ये ते कसे राहिले, त्यांना काय काय त्रास सहन करावा लागला वामनदादांना, त्या त्रासातून त्यांनी आंबेडकरी चळवळ घराघरापर्यंत कशी पोहोचवली, त्या गाण्याच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करताय. धन्यवाद सर.
की सदैव बा भीमाचा एकनिष्ठ सांगतो मी, गाण्यात बा भीमाचे उदित सांगतो मी.
क्या बात है. देवानंद भाऊच्या आलापासाठी आमचे नितीन भाऊ मोरे, महाराष्ट्राचे अध्यक्ष जय भीम आर्मी यांच्याकडून पाचशे रुपये धन्यवाद. धन्यवाद.
की जे भीमाचा अर्थ राहुल कधी न हारणारा, देशात आज गर्वाने बुद्धिस्ट सांगतो मी.
वा. आ आ हो हो आ हो हो. वामनदादा म्हणजे काय होते? कसं मैं कल रहूं या ना रहूं लेकिन ये दुनिया रहेगी, लेकिन मैं कल रहूं या ना रहूं लेकिन ये दुनिया रहेगी, लेकिन अरे एक नेक आदमी था वामन दादा कर्डक, ये दुनिया कहेगी लेकिन, ये दुनिया कहेगी लेकिन. आणि म्हणून की वामनाचे गाणे म्हणजे, वामनाचे गाणे म्हणजे मानवतेचे गीत आहे. वामनाचे गाणे म्हणजे विहाराची वीट आहे. इतिहासात लेखनीने, इतिहासात लेखनीने घडविला निळा सारंग. वामनाचे गाणे म्हणजे चळवळीचे विद्यापीठ आहे.
वामनाचे गाणे म्हणजे चळवळीचे विद्यापीठ आहे.
आणि म्हणून वामनदादाची लेखणी कशी होती, या ठिकाणी भादोलाकर सुद्धा भादोल्याचे कलावंत या ठिकाणी बसलेले आहेत. जय भीम सर्व कलावंतांना. आपण या ठिकाणी मला ऐकण्यासाठी आलात त्याबद्दल धन्यवाद. वामनदाचे गाणे कसे होते, वामनदादा कुठल्या परिस्थितीत राहायचे, कुठल्या परिस्थितीत गाणे लिहायचे आणि कुठल्या परिस्थितीत आंबेडकरी चळवळ या घराघरापर्यंत पोहोचवायचे. वामनदादांचे हाल खूप बेकार होते दादा. आम्हाला तरी हा एवढा मोठा स्टेज अवेलेबल भेटतो, आम्हाला राहायला रेस्ट हाऊस बोलतोय, राहायला हॉटेल भेटते, फाईव्ह स्टार हॉटेल भेटते. इतकाले आम्हाला माईक पंधरा पंधरा माईक भेटतात, वामनदादाला एक सुद्धा माईक भेटत नव्हता रे. तरी माया वामनदादाने आंबेडकरी चळवळ घराघरापर्यंत पोहोचवली. म्हणून वामनदादाचे गाणे कसे होते, शब्दा शब्दाकडे लक्ष द्या.
अरे वामनदाचे गाणे असे.
चाटवलं का थोडी चाट तबल्याची.
तबल्याची चाट वाळा थोडी दादा. हॅलो, क्या बात है. टाळ्या वाजवा यार साठी तबल्यावाल्यासाठी. क्या बात है, क्या बात है, वा वा. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक आदरणीय नितीन भाऊजी मोरे, जय भीम आर्मी संस्थापक अध्यक्ष यांच्याकडून आमच्या सर्व संगीतकारांसाठी सुद्धा पाचशे रुपये धम्मदान. आणि काय म्हणायचं आहे, वामनदादांच्या प्रती काय लिहितात किरणदादा सोनवणे, महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी तथा गायक, मुंबईवरून किरणदादा सोनवणे काय लिहितात वामनदादासाठी? वामनदाचे गाणे असे, वामनदाचे गाणे असे. आणि या गीताला आमचे मित्र विष्णूजी कंकाळ साहेब, राज्याध्यक्ष पुरोगामी पत्रकार संघ यांच्याकडून पाचशे रुपयाचं धम्मदान फोनपेला आलेलं आहे. खूप खूप धन्यवाद दादा. एकदा विष्णू कंकाळ दादासाठी सुद्धा टाळ्या झाला पाहिजे. पाचशे रुपयाचं धम्मदान त्यांनी. वामनदाचे गाणे असे, वामनदाचे गाणे असे, वामनदाचे गाणे असे, अरे सोन्याचे नाणे जसे, वामनदाचे गाणे असे, अरे वामनदाचे गाणे असे सोन्याचे नाणे जसे, सोन्याचे नाणे जसे, सोन्याचे नाणे जसे, वामनदाचे गाणे असे सोन्याचे नाणे जसे, वामनदाचे गाणे असे सोन्याचे नाणे जसे, शब्द शब्द गाण्यातले. आमदार साहेब, नितीन दादा, शब्द शब्द गाण्यातले अरे मोत्याचे दाणे जसे, शब्द गाण्यातले मोत्याचे दाणे. बाबा, कारण ज्या काळात टीव्ही नव्हती दादा, ज्या काळात टीव्ही नव्हती, पुनश्च एकदा जय भीम आर्मीचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय नितीन भाऊ मोरे यांनी आमच्या बँजोवाल्यासाठी पाचशे रुपये दिले, वाजवणाऱ्यासाठी दिले पाचशे, बँजोवाल्यासाठी दिले पाचशे, गाणाऱ्यासाठी कधी भेटणार हा खूप मोठा प्रश्न आहे. पण तरीही ज्या काळात टीव्ही नव्हती, ज्या काळात मोबाईल नव्हता, ज्या काळात व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम नव्हता, अरे त्या काळात वामनदादांनी बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ घराघरापर्यंत पोहोचवली. हे महान कार्य वामनदादांनी केलं. म्हणून वामनदाच्या गाण्यामुळे, अरे वामनदाच्या गाण्यामुळे खेडोपाडी भीमाकडे, खेडोपाडी भीमाकडे, खेडोपाडी भीमाकडे. व्हॉट्सअप नाही, फेसबुक नाही, ट्विटर नाही, इंटरनेट नाही, टीव्ही नाही, पण बाबासाहेबांची चळवळ खड्या पाड्यात पोहोचवणारा हा महान कलावंत म्हणजेच महाकवी डॉक्टर वामनदादा कर्डक. आणि त्यांच्यावर, त्यांच्या पावलावर पाऊल टाकून आम्ही सर्व कलावंत सुद्धा वामनदादांच्या पावलावर टाकायचं काम करत आहे. कारण सभेपूर्वी जलसाकार कवी गायकांना मान होता. बाबासाहेबांच्या काळात आमदार साहेब, सभेपूर्वी कवी गायकांना मान होता. सभेपूर्वी जलसाकार कवी गायकांना मान होता. अरे कलावंतांचा बाबांना खूप स्वाभिमान होता. समाज जागृती करणारा शाहीरच माझा असा एक एक शब्द बाबांचा मौल्यवान होता, बाबांचा मौल्यवान होता. धन्यवाद दादा. दादांनी सर्वांना दिले, पण मला वाटलं मला देतात की नाही देत, परंतु दादांनी या गीताला पाच हजार रुपयाचं धम्मदान दिलं. नितीन भाऊ मोरेसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा की कलाकारांचा खरा चाहता या ठिकाणी बसलेला आहे. म्हणून पाच नाही भाऊ, पाच रुपये कोणी कोणाला देत नाही. मावशी देते का कोणी कोणाला पाच रुपये? काही घेणं देणं असेल तरच देतात, काही काम असेल तरच बोलतात. समजा महा तुझ्याकडे काही काम असलं की मग म्हणतो जय भीम भाऊ, काम नसलं की जाय तिकडे भाऊ. बरोबर आहे की नाही? साऊंड आता जरा क्लिअर. परंतु नितीन दादाचे एवढं मोठं मान की त्यांनी या गायकाला पाच हजार रुपयाचं धम्मदान दिले. तर नितीन दादांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. या बाबा. आणि नितीन दादा काय म्हणतात? वामनाच्या गाण्यामुळे खेडोपाडी भीमाकडे, वामनाच्या गाण्यामुळे खेडोपाडी भीमाकडे, गाता गाता दरी डोंगरी, गाता गाता दरी डोंगरी, अरे त्याचे येणे जाणे असे, गाता गाता दरी डोंगरी, त्याचे येणे जाणे असे.
कारण एकमेव कवी देशामध्ये असा आहे, प्रकारची गाणी लिहिलेली आहेत ते म्हणजे वामनदादा कर्डक. शेतकऱ्यांसाठी गाणी लिहिली, कामगारांसाठी लिहिली, या देशातल्या जवानांसाठी सुद्धा लिहिली, या देशासाठी सुद्धा वामनदादांनी गाणी लिहिली. जवानो तन बदन अपना वतन के वास्ते दे दो, हे म्हणणारा वामनदादा कर्डक आहे. म्हणून शेतकरी शेतावरी, अरे शेतकरी शेतावरी आणि बाई गाते जात्यावरी, बाई गाते जात्यावरी, शेतकरी शेतावरी आणि बाई गाते जात्यावरी, वामनदाच्या गाण्याचे, वामनदाच्या गाण्याचे, अरे वामनदाच्या गाण्याचे लाखो दिवाने असे. वामनदाच्या गाण्याचे लाखो दिवाने असे, वामनदाच्या गाण्याचे लाखो दिवाने असे. कारण कितीही लुटारे तुम्ही, वामनदादांच्या गाण्याचा साठा एवढा आहे की वीस ते पंचवीस हजाराहून गाणी वामनदादांनी लिहिलेली आहे. किती घ्या कधीच कमी पडणार नाही, एवढा मोठा साठा वामनदादांचा आहे. म्हणून कितीही लुटारे तुम्ही पडणार नाही कमी, पडणार नाही कमी. कितीही लुटारे तुम्ही, क्या बात है क्षितिज, पडणार नाही कवी गेला तो विचाराचे, गेला तो विचाराचे, अरे ठेवूनी खजाने असे, गेला तो विचाराचे, ठेवूनी खजाने असे. या गीताचा शेवट करतोय बांधवांनो. काय म्हणतात या गीताचे कवी, महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी तथा गायक किरणजी सोनवणे मुंबईहून लिहितात, अर्धपोटी राही इथे. नितीन दादा, वामन दादा अर्धपोटी राहून चळवळ चालवली. आम्हाला तरी आम्ही आलो की रेस्ट हाऊसला रेस्ट हाऊस बुक असते, नाश्ता असते, भरपेट जेवण असते, परंतु वामन दादाला तसं काही भेटत नव्हतं. म्हणून अरे अर्धपोटी राही इथे, अर्धपोटी राही इथे, चळवळीचे गाई गीते, चळवळीचे गाई गीते, चळवळीचे गाई गीते, अर्धपोटी राही इथे, चळवळीचे गाई गीते, कधी किरण त्याच्याकडे, कधी किरण त्याच्याकडे, अरे भुकेला फुटाणे नसे, कधी किरण त्याच्याकडे, भुकेला फुटाणे नसे. वामनदाचे गाणे असे, वामनदाचे गाणे असे, सोन्याचे नाणे जसे, सोन्याचे नाणे जसे, सोन्याचे नाणे जसे, अरे वामनदाचे गाणे असे, सोन्याचे नाणे जसे, शब्द शब्द गाण्यातले, शब्द शब्द गाण्यातले मोत्याचे दाणे जसे, शब्द शब्द गाण्यातले मोत्याचे दाणे जसे. धन्यवाद. आणि दादांची फरमाईश होती.